भारताच्या स्त्री शिक्षणाची गंगोत्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारतातील पहिल्या मुख्याध्यापिका सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची जयंती एटापल्ली तालुक्यातील जारावंडी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी जारावंडी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्या काळात स्त्रीला समाजात मानाचे स्थान मिळत नव्हते, शिक्षणापासून आणि स्वातंत्र्यापासून दूर ठेवले जात होते, त्या काळात महाराष्ट्रातील महान समाजसुधारक व दलितांचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संघर्षमय समाज सुधारणाच्या कार्यात त्यांना खांद्याला खांदा लावून स्त्री शिक्षण व दलितधारक कार्य करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांनी बहुजन समाजातील स्त्रियांना शिक्षण देण्याचे मोलाचे कार्य केले. याबरोबर केशवपण, विधवा विवाह बंदी, देवदासी, मुरळी, दारुडेपणा अशा चालींचे उच्चाटन करण्यासाठी संघर्ष करणारी, इंग्रजी शिक्षण, आधुनिक शिक्षण घ्या, जगातील प्रगती जाणा आणि मनुवादी व्यवस्थेला ठोकर मारा असे गरजून सांगणारी, थोर विचारवंत समजून सांगणारी सावित्रीबाई फुले ही एक थोर समाजसुधारक होत्या. अशा थोर समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांची आज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
आज 3 जानेवारी 2024 रोजी आमच्या जारावंडी गावामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि संपूर्ण भारत देशामध्ये सुद्धा हा कार्यक्रम आयोजित केला जातो आहे. स्त्री शिक्षणाचं खरं जर उद्धार कोणी केलं असेल तर सावित्रीबाई फुले यांचं प्रथम नाव आपल्याला घेण्यास काही हरकत नाही आणि यात काही वावगं नाही. आज सावित्रीबाईंनी जे काही हालापेष्टा सहन केल्या त्यांचं आपण तोडमोड करू शकत नाही किंवा त्या बाबतीमध्ये आपण जास्त हे करू शकत नाही. खूप असं त्यांच्यावरती अन्याय अत्याचार सहन करावं लागलं. जे कर्मकांड करणारे लोक होते त्यांनीसुद्धा सावित्रीबाई फुले.
आज दिनांक 3 जानेवारी 2024 जारावंडी येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. आज स्त्री शिक्षणाचे आद्यजनक माता सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांनी आज आपल्या भारत देशातच नव्हे तर हा जगाला एक संदेश देऊन गेला की आपण शिकलो तर आपले मुलं कशा प्रकारे शिकणार व शिक्षणाचे काय महत्त्व आहे. आज राष्ट्रपती पदापर्यंत स्त्री ही मजल मारलेली आहे, त्याकरिता आपल्या मुलांना सुद्धा आपण शिकवावे हाच संदेश या जयंतीच्या निमित्ताने आपणास सांगायचा आहे.
maharashtra TV 24 साठी मुकेश कावळे, गडचिरोली.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए। कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ। जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं। और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट 15% का ऑफ। तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए। हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, Nagpur.